गुड मॉर्निंग भावांनो, तुमचं स्वागत आहे माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आज आम्ही आलो सगळी कामावरची पब्लिक म्हणजे फार्म हाऊसवर. तर घरची स्टार्ट करायला भेटला नाही, कारण की टाईम नव्हता त्याच्यामुळं. तर आता मी ग- आलो फार्म हाऊस, तर तिथेशी स्टार्ट केले ब्लॉग. तुम्हाला दाखवतो तर कसं काय आमचं सगळा. तर चला तिथेशी जाऊन आपण भेट बघूया कशी काय चाललं इथं आता. तर तुम्हाला फार्म हाऊस पहिले दाखवतो. फार्म हाऊस बघा, एकदम असा भारी फार्म हाऊस आहे. आणि फार्म हाऊस एकदम म्हणजे असं भारी ठिकाणी लोकेशनवर आहे का ते साईडला पण डोंगर आहेत आणि इकडे पण डोंगर आहेत. एवढी मस्त लोकेशन आहे. आणि स्विमिंग पूल पण खूप मोठा आहे, तर असं नाही का बारका आहे. इकडे बारकी पोरं आली या करताना. आणि इकडे हा जेवणाचा एरिया, जेवण बनवण्यासाठी. तर इथं पब्लिक बसले आमची. <laughs> चल जेवायला बनवायला घेतला आहे. काय भविष्य भाई, काय बोलतं, काय बनवतं?
काही नाही, तंदुरी मॅरिनेट पण ठेवली. बघ कशी वाटते, चव येऊन बघ तुझ्या टाकून बघ.
हा
काय बरोबर सांग, बरोबर आहे.
मस्त आहे, मस्त बनवलेस.
ऑर्डर जर तंदुरीच्या घ्यायच्या असेल आमच्याकडे घेतल्या जातील शंभर रुपये एक पीस.
श- बस शंभर रुपये. इथे बसले बाकीचे पब्लिक.
आज ब्लॉग तेरा बाय निकालेगा.
निकाल. अरे पा- पाचशे डिस्प्ले चालू आहे.
मित्रांनो नमस्कार मित्रांनो, आज आम्ही आलो स्वप्नपूर्ती रिसॉर्ट, जो की पेनमध्ये सांगशी किल्ला जर तुम्हाला इकडून दिसत असेल, सांगशी किल्ल्याच्या साईडला त्याच रोडला आहे. खूप छान असा फार्म हाऊस आहे. आता तुम्हाला आम्ही आम्ही तुम्हाला दाखवतो फार्म हाऊस.
तर असे फार्म हाऊसमध्ये आतमध्ये म्हणजे
फार्म हाऊसला आल्यावर इकडं सूचना दिली आहे, वास्तूचे पावित्र्य राखा, कारण ज्याचा कोणाचा फार्म हाऊस आहे त्यांनी खूप खर्च केलेला आहे, म्हणून मालकाने लिहिलं आहे वास्तूचे पावित्र्य राखा. आतमध्ये मद्यपान आणि मांसाहार करण्यास सक्त मनाई दिली आहे.
आणि एंट्रन्सलाच तुम्हाला गणपती हा दिसेल, त्यांचे आता आम्ही थोडे दर्शन घेतो आणि मग पुढे निघतो. आणि डी जे विजेची इथे कमतरता नाही बघा, तीन तीन डी जे आहेत का असं या नाही. आणि खूप मोठा आहे म्हणजे बघू शकता. हा एक बेडरूम आहे विथ ए सी. आणि हॉल तर खूप मोठा आहे, हॉल काय बारका नाही यांचा इथला. तर बघा, आणि टी व्ही पण आहे. आणि टी व्हीच्या सोबत वायफायची पण सोय आहे का, असं नाही का इथे काहीच नाही तुम्हाला मिळणार.
आणि चड्डीची पण सोय केलेली आहे इकडे बघा, चड्डी पण ठेवली आहे, कोणी चड्डी नसेल आणली त्याला चड्डी पण भेटेल.
<laughs> आणि इकडेचे आहे किचन.
मॉड्युलर किचन आणि हा यांचा
हे इकडे बघा रिओ कमी नाही म्हणजे पोरांच्या रिओच नुसतं. तर असं आहे म्हणजे अजून वरती पण आहे, पण वरती मित्र ते काय मी वरती जाऊन येतो. तर चला तिथे पण वरचा पण तुम्हाला दाखवतो कसं आहे.
तर बघा मस्त असा हॉल आहे, खूप मोठा हॉल आहे. आणि इकडे सध्या तो लॉक केलेला आहे, तिथे जाऊ नाही शकत. आणि बघा ही बाल्कनी, खूप मोठी बाल्कनी आहे. इथून तुम्हाला आहे ना हा एक नंबर असा व्ह्यू बघायला भेटेल. म्हणजे इथून डोंगर तुम्हाला बघायला भेटतील. आणि मध्ये मस्त आहे की असा जेवणाचा एक एरिया बनवला तिथे. आणि इथे तुम्ही स्विमिंग पूल पण बघू शकता. एकदम मस्त असं सुंदर असं इथे तुम्हाला या बघायला भेटेल व्ह्यू बघा. तर असा हा फार्म हाऊस आहे, म्हणजे एकदम मस्त फार्म हाऊस आहे आणि एक नंबर असे लोकेशन आहे का तुम्हाला असं नाही वाटणार का आलं कुठे नाही गेलं कुठं. तर चांगला फार्म हाऊस आहे. आता जातो खाली न बघतो कसं काय तिथे चालू आहे मग. तर चला तिथेच जाऊन बघू. ये दोन पोरा वाटच लावले, नुसतं इकडं तिकडं फिरतान. काय रे जे काय रे, इथं आता तंदुरीसाठी भट्टी इथं या केले.
बनतो
काय भविष्यात भट्टीवाले आता मस्त आहे रे.
भट्टीवाले.
इथं तंदुरी बनवते, तुम्हाला दाखवू कसं बनवल तो. तर तिथपर्यंत थोडा आराम करतो. आणि इकडेशी चालले कांदा कापायचा. काय शैलू किती चोकल तर रावण जे बायको चांगली भेटल उलटी. आणि इकडेशी शेंगा साफ करा घेतल्यात मामाने. आणि इकडे मामा या करतात मच्छी तोडतान. आणि इकडे बारकी पोरा मस्त की या करतात पवतान त्यांचं ते. आणि इथं बसले बाकी पब्लिक. इथं घेतले आता तंदुरी बनवायला. काय झाले वाटतं तंदुरी, अजून पीस आहे तिथं. मग इकडे जेवायला बनवतान मासे इथलं बनवायला. शैलू बाय एकटाच बसलास काय रे, काय करताय एकटा एकटा? काय रे एकटा एकटाच का रे?
माझ्या टॅमॅटो पाहिजे.
मस्त आहे की स्विमिंग पूल मध्ये आता पवलं विलोन. काय बाई काय बोलता, दोन बोटाच दाखव. आता पवलं विलो मस्त आहे की. आणि तिकडे सगळे जेवायला बसली. आम्ही आता थोडं लांब बसू वला म्हणून थोडा जात नाही. आणि इकडेशी बारकी पोरं पवतान.
आता मस्त की म्हणजे झाला सगळा. आता थोड्याला बघू कसं काय. अजून जेवायला म्हणजे जास्त काही झाला नाही, तंदुरी इंदुरी बनवले तेच खायला बसलं. आता मटण तर शिजवत ठेवला आहे, तो जसा होईल तसं जेवायला लगेच बसू आणि मग जेवून घेऊ. मग त्यानंतर बघू पुढे काय होतंय त्या हिसाबशी मग. आणि हा व्ह्यू बघा किती सुंदर व्ह्यू आहे. अशा ठिकाणी जर घर असला ना तर किती बरा वाटेल. म्हणजे बघा तुम्ही, एक नंबर असा व्ह्यू आहे. आणि त्या ठिकाणी असं म्हणजे तुम्हाला फार्मच भेटतंय, अजून काय पाहिजे. तर चला बघूया पुढे कसा होईल तसा. टॅक टॅक तास का रे, गरिबांना नको बोलूस. काय निघला काय यार, एक पीस मध्ये तीन भाव. मजा बघा मजा पोरांची. थोडासा लेट झालो, तुम्हाला अजून मजा करायला भेटली असती कशी चालेल ती. मोबाईल बिन थोडा चार्जिंग लावला म्हणून त्यामुळे भेटला नाही करायला. बघा इकडे बघा किती मजा चालले पाण्यात उरण्यासाठी. हे मोबाईल बघा, मोबाईल मोबाईल बघा. मस्ती बघा मस्ती. काय बोल इकडे बघा मजा बघा मजा मजा बघा. अरे मजा बघा मजा, किती मस्ती चालली इथे. इथं बघा इथं.
ए बाप बोल दे. मस्ती बघा मस्ती
सुरुवात. अरे मग
मस्ती बघा मस्ती. मामाजी बोलतो रॉयल एंट्री आले, ही मारली उरी.
ए फुगाला फुगा कुठं फुगाला मार मार कोणत्या तरी मार मार तू मार अरे मार मार कोणतं निरेकर मार. ए yes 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 yes. ए बाबू ए बाबू ए बाबू.
आता जेव येऊन मस्त की कपडे कपडे चेंज करून बसलेलो इथं.
कडक ग्राफिक भारी आहे.
नाही इथं बघा चष्मा
कोणची चष्मा काहीच भेटली ढापली तिला, आता घरात येऊन जात.
<laughs> कोणची असं वाटलं काय माहिती त्याला. आता मस्त की जेवण
चष्मा कशी असते कोणची ढापलेली कमेंट मध्ये नक्की सांगा.
सांगायला विसरू नका. तर आता म्हणजे जेवण येऊन झालाय आमचा, कपडे बिपडे चेंज केलं, पवलो येलो मस्त की. आता येऊन बसलो, आता निघू थोड्या वेळा घरातच जावला. मग बघू कसं नाही आहे त्या.
दाखव.
<laughs> भाई यावाला नाही वांग भाई अगदी नको दाखवू बोलतो मला.
डायरेक्ट तुम्हाला आता सात दिवसानंतर बघायला भेटेल.
आता तशी निघताना निघताना गाडी बसलो
हम्म आता गाडी बसल्या डायरेक्ट. आता बघू कसं काय.
ही दाखल मॉल त्यांना.
क्लायमेट मस्त आलाय रे.
म्हणजे त्यांना मोल जाते, त्यांना सगळं साफ करा.
क्लायमेट दाखव.
कसला क्लायमेट यो, असा क्लायमेट काला पटकन काले ढग होता तर झटकन चेंज होता, पाऊस पण नाही पडत,
पाऊस नाही पडत होता.
टायमाला जातावले पडल
पाऊस गेला आता खपला. आता डायरेक्ट दोन दिवसानंतर पडेल डायरेक्ट.
शंभर टक्के.
तुम्हाला जावं नाही कोणता पाऊस पडला तर
असं ते आम्हाला सगळं चालू.
बघूया कसं होईल तसं, मग दाखवतो मग पुढे मला.
एंट्री नाही भेटणार समुद्र मालवणला.
आता निघलो घरी जावाला, तर घरी पोचल्यानंतर बघू. तर चला, तर तुम्हाला कसा ब्लॉग वाटला तर सांगायला अजिबात विसरू नका. तर टाटा बाय बाय.